कोपरगाव शहरालगत असलेल्या ITI कॉलेजजवळ दोन गटामध्ये सायंकाळच्या सुमारास अगदी किरकोळ कारणाहून तुफान राडा झाला असून यात 4 ते 5 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ITI समोरील रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असून त्या रस्त्यावर वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आली होती. तरी एकाने त्या चालू काम असलेल्या रस्त्यावर गाडी घातली असता तेथील रस्त्याचे काम करणाऱ्या युवकांनी रोखले असता शाब्दिक बाचाबाची होत त्याचे भांडणामध्ये रूपांतर झाले व एका गटाने तब्बल 15 ते 20 जण एकत्र करून दगडफेक व लाकडी दांडक्याने मारहाण केली अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर राड्यातील जखमीवर विविध खाजगी रुग्णालयासह ग्राम्य रुग्णालयात उपचार सुरू असून यातील जखमींनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. दरम्यान सदर ठिकाणी DYSP Shirish Vamane, police निरीक्षक भगवान मथुरे यांनी भेट दिली असून सदरच्या घटनेचा पुढील तपास शहर पोलीस करीत आहे. या घटनेतील 2 जणांना ताब्यात घेतल्याची माहिती शिर्डी विभागाचे DYSP Shirish Vamane यांनी दिली असून यावेळी त्यांनी नागरिकांना कोणत्याही अफवा यावर विश्वास न ठेवण्याचे व शांततेचे आवाहन केले आहे.
काय नेमकं घटना झाली?
कोपरगाव रेणुकानगर भागात ITI college रोडवर नगर मनमाड हायवे ते ITI college रोडचं डांबरीकरणाचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून चालू होतं. आम्ही कॉन्ट्रॅक्टर या नात्याने तिथे काम करत होतो. डांबर रस्त्यावर मारला असल्यामुळे रस्ता बंद ठेवण्यात आला होता. अगदी 20 फुटाचा रस्ता बाकी होता डांबर, त्याच्यावर ग्रीट मारण्याचा. यामध्ये काय झालं, आम्ही तिकडनं येत असताना म्हणजे काम चालू असताना 3 इसम साईटवरती आले. त्यामध्ये आजिम शेख, त्याच्यानंतर अमजद पठाण आणि माजिद पठाण हे 3 इसमांनी रोडच्या कामावरती डांबर मारलेला असताना गाडी घातली. आमच्या माणसांनी थांबला सांगितलं, त्यांनी ते कुठल्याही प्रकारे ऐकलं नाही. आमच्या माणसांचं शिवीगाळ करून पुढे आले. पुढे आमचे बंधू उभे होते, त्यांना शिवीगाळ केली, मारहाण केली. जणू काही त्यांनी हा आधीच प्लॅन करून आम्हाला मारण्यासाठी आले होते की काय असं वाटायला लागलं. त्यांच्या हातामध्ये लोखंडी दांडे, पावड्याचे दांडे, दोघा जणांच्या हातात लोखंडी रॉड, असे हे सगळे तिघंजणं आणि नंतर त्यांचे कोण कोण आलेले बरेच 7 ते 8 लोक यांनी येऊन आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. आम्ही सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होतो, परंतु आमच्या प्रयत्नांना त्यांनी काही थारा लावू दिला नाही. माझे बंधू गणेश मोरे यांच्या डोक्यात आजिम शेख याने लोखंडी रॉड मारला. आमचा पुतण्या पवन मोरे याला लाकडी दांड्याने त्याच्या डोक्यात मारला. माझ्या पायावरती लोखंडी रॉड मारला. माझ्या पायावरती लोखंडी रॉड मारला. या सगळं काही असताना मी खाली पडलो. रक्तभंबाळ अवस्थेत दोघंही भाऊ आणि माझे बंधू आणि पुतण्या रक्तभंबाळ झालेले होते. आम्ही सगळ्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, पण हे अतिशय क्रूर त्यांनी नीतिमत्ता या ठिकाणी दाखवली. एक माणूस या नात्याने त्यांनी असं काही करायला नको होतं. आमची चूक आम्हाला आजवरही नाही कळाली. कोणाला रस्त्यावर डांबर मारताना थांबवणं ही काही चूक नाही आहे, पण प्रशासनाने यावरती लक्ष घालावं आणि कॉन्ट्रॅक्टरसारख्या काम करणाऱ्या एजन्सीला उन्हात आम्ही काम करतो, आम्हाला यामध्ये संरक्षण भेटावं असं काहीतरी भूमिका घ्यावी आणि जे काही दोषी व्यक्ती आहे ज्यांनी क्रूरतेने आमच्यावर हल्ला केला अशांवर गुन्हा दाखल करावा आणि योग्य तो आम्हाला न्याय द्यावा.
यामध्ये तिघा व्यतिरिक्त अजून कोणी काही जखमी?
तिघाव्यतिरिक्त जखमीने आम्हाला सोडवण्यासाठी वाचवण्यासाठी आमचे मित्र कृष्णा आढाव तिथे पोहोचले, अमोल भाकरे त्या ठिकाणी पोहोचले, त्यानंतर संकेत वाणी साहेब तिथं पोहोचले. पण हे लोक एवढ्या क्रूर वृत्तीने आमच्याशी वागत होते की त्यांनी त्यांना पण मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कृष्णा आढाव यांच्या पायाला मारलं. मग हे या गोष्टी तिथं घडल्या.
कोपरगाव शहरामध्ये आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी गव्हर्नमेंट ITI college रस्त्याचे कामकाज चालू असताना तिथे रस्ता क्रॉस करण्यावरून दोन गटांमध्ये वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर मारहाणीत होऊन यामध्ये दोन्ही गटामधील व्यक्तींना जखमा झालेल्या आहेत. या घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण दोन व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांच्या अटकेची कार्यवाही सुरू आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
या घटनेच्या अनुषंगाने मी कोपरगावमधील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडू नये. कोणत्याही प्रकारचे सोशल मीडियावर परस्पर विरोधी मेसेज फिरत असतील तर असे मेसेज फॉरवर्ड करू नये. असे कोणी मेसेज फॉरवर्ड करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल याची त्यांनी नोंद घ्यावी. तसेच कुठलीही घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
सर, सदर घटनेत किती जण जखमी झाले आहे?
सदरच्या घटनेमध्ये जी प्राथमिक माहिती आहे, 3 ते 4 व्यक्ती याच्यात जखमी झालेले आहेत आणि या घटनेच्या अनुषंगाने आपण 2 व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.